Hello friends, Marathi हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शिवगौरी भाग 12. शिवगौरीचे या मागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. आता पुढे. शिवने दरवाजा बंद करून एक दीर्घ श्वास घेतला, जेवण घेतलं आणि रूमचा दरवाजा उघडून म्हणाला, हॅलो, जेवून घे. पण तिथे कोणीच नव्हते. शिवने आजूबाजूला बघितलं पण गौरी कुठेच दिसली नाही. त्याने ताट आत ठेवलं आणि तिला शोधू लागला. त्याने जवळजवळ सगळीकडे पाहिलं पण ती कुठेच सापडली नाही. ही यावेळी कुठे जाऊ शकते? तो काळजीने स्वतःशीच बडबडला. त्याने येऊन गार्ड्सला विचारले पण कोणीही गौरीला बघितलं नाही. शिव पुन्हा रूमच्या दिशेने जाऊ लागला आणि अचानक त्याला काही आठवलं. त्याने वळून पाहिले तर मेन गेटच्या बाहेर एक लाल ओढणी दिसली. तो लगेच बाहेर आला आणि ती ओढणी उचलून त्याकडे बघितलं आणि त्याचे डोळे विस्फारले. त्याने ओरडून गार्ड्सना विचारले, तुम्ही सगळे इथून कुठे गेला होता का? No sir. म्हणजे हो, काही वेळापूर्वी एक आवाज आला होता, तिकडे बघायला गेलो होतो. त्या व्यतिरिक्त कुठेही गेलो नाही. सगळ्यांना जायची काय गरज होती? ती तुम्हाला मूर्ख बनवून गेली. लक्ष कुठे आहे तुमचं? शिव ओरडून म्हणाला. पण कुठे गेली असेल? तिला तिच्या घराचा रस्ताही माहीत नाही. कोणत्या तरी संकटात सापडली तर? ओ नो, मूर्ख मुलगी. जर ती तिथे गेली तर ते तिला मारून टाकतील. नाही, मी हे होऊ देऊ शकत नाही. असा सगळा विचार करून तो लगेच त्याच्या गाडीकडे निघाला. दुसरीकडे गौरी तिथून पळून तर आली होती, पण जायचं कुठे आहे हे तिला काहीच समजत नव्हते. ती कधीच एकटी घराबाहेर पडली नव्हती आणि कधी बाहेर पडली तरी सगळ्यांसोबत. रस्त्याने चालत असताना तिने अनेक गाड्या थांबवण्याचा प्रयत्न केला, पण एकही गाडी थांबत नव्हती. शेवटी एक टॅक्सी थांबली आणि गौरीने त्यात बसून टॅक्सी देशमुख हाऊसकडे घ्यायला सांगितली. काही वेळाने टॅक्सी तिच्या घराबाहेर थांबली. गौरी बाहेर आली. तिच्याकडे पैसे नव्हते म्हणून तिने अंगठी काढून ड्रायव्हरला दिली आणि घराकडे बघितलं. त्या क्षणी तिला आजोबांनी आपल्यावर गोळी झाडल्याचे आठवले आणि ती घाबरली. पण मग तिने हिंमत एकटवली आणि घराकडे निघाली. गेटवर बसलेला गार्ड्स पाहून तिच्या मनात विचार येऊ लागला की तिला आता आत जाऊ देणार की नाही. तरीही ती पुढे सरकली. गार्ड्सने तिला पाहिल्यावर त्याला धक्काच बसला. गौरी मॅडम, तुम्ही? गार्ड्सने आश्चर्याने विचारले. मला आत जायचं आहे. माफ करा मॅडम, पण मोठ्या सरांनी मनाई केली आहे. तुम्ही इथून निघून जा, नाहीतर त्यांनी तुम्हाला पाहिलं तर ते काय करतील ते मला माहीत नाही. जे काही होईल ते होऊ द्या, मला आत जायचं आहे.
नाही, मी तुम्हाला आत सोडलं तर सर माझ्यावर रागावतील. तुम्ही इथेच थांबा, मी सगळ्यांना सांगून येतो. गौरी तिथेच उभी राहून वाट बघत होती. तेवढ्यात मागून कोणीतरी तिच्या तोंडावर हात ठेवला आणि तिला मागे खेचलं. गौरीला काही समजण्याआधीच शिव तिच्या समोर उभा होता आणि रागाने लालबुंद डोळ्यांनी तिच्याकडे पाहत होता. एका क्षणासाठी गौरी घाबरली, पण दुसऱ्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरही संतापाचे भाव उमटले. How dare you? कोणाच्या परवानगीने तू इथे आलीस? शिवने रागाने विचारले. गौरी त्याला ढकलून देत म्हणाली, मला कोणाच्या परवानगीची गरज नाही, समजलं तुला? गरज आहे. माझ्या परवानगीशिवाय तू श्वासही घेऊ शकत नाहीस. चल माझ्यासोबत. शिव तिचा हात धरून तिला ओढत म्हणाला. नाही जायचं मला तुझ्यासोबत. गौरी त्याच्यापासून हात सोडवत म्हणाली. मूर्ख मुली, आत गेलीस तर ते तुला मारून टाकतील. शिव रागाने म्हणाला. मी नाही घाबरत. त्यांनी जीवन दिले आहे तर ते घेऊही शकतात. तुझ्यासोबत राहून जगण्यापेक्षा स्वतःच्या माणसांच्या हातून मेलेलं बरं. मरायचं आहे तुला? नाही, नाही मरू शकत. तुझा मृत्यू माझा बदला नाही, तुझं जगणं माझा बदला आहे. तुझ्या मृत्यूने तर त्यांना शांती मिळेल, पण त्यांना तडफडत मरताना पाहायचं आहे. तुला कोणत्याही किमतीत मरू देणार नाही. मग त्यासाठी मला यमाशी लढावे लागले तरी चालेल. शिव तिचे खांदे जोरात पकडत म्हणाला. गौरीने त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच उत्कटता दिसत होती. गौरी काही बोलण्याआधीच शिवने तिला खांद्यावर उचलले आणि गाडीकडे निघाला. गौरी तिचे हातपाय चालवू लागली, पण काही उपयोग झाला नाही. शिवने तिला गाडीत बसवून लॉक केले. मग स्वतः गाडीत बसून गाडी स्टार्ट करून निघून गेला. इकडे गार्ड्सने येऊन सगळ्यांना गौरीविषयी सांगितले. ते ऐकून सर्वांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. सर्वजण उठून बाहेर निघाले तसा जयवंत देशमुखांचा गडगडाटी आवाज कानावर पडला. कोणीही बाहेर जाणार नाही. मी याआधीही सांगितलं आहे की ती आता आपल्या सगळ्यांसाठी मेली आहे. तिचा या घराशी कोणताही संबंध नाही. नयन आणि अर्जुन अजून घरी परतले नव्हते. जयवंत देशमुखांच्या बोलण्यावर सर्वजण तिथेच थांबले. श्रीकांत यांनी त्यांच्याकडे पाहिले आणि काहीही न बोलता बाहेर निघून गेले. जयवंत देशमुखही त्यांच्या मागे गेले, पण ते बाहेर आले तेव्हा तिथे कोणीच नव्हते. गौरी तिथे नसल्याचे पाहून श्रीकांत यांनी सुटकेचा निश्वास सोडला. तिथे जयवंत देशमुख रागाने गार्डला गौरीची विचारपूस करू लागले. शिव गौरीला घेऊन घरी पोहोचला होता आणि तिचे हात तोंड बांधून तिला मागच्या दरवाजाने आपल्या खोलीत घेऊन गेला आणि दरवाजा बंद केला.
मग त्याने आपला कोट काढला, आपल्या शर्टचे वरचे बटन उघडले, आरशाकडे सरकला आणि आपल्या मानेवर आणि खांद्यावरून नजर टाकली. स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना गौरीने आपल्या नखांनी जखमा केल्या होत्या. त्याने वळून गौरीकडे पाहिलं. गौरीही त्याच्याकडे खाऊ की गिळू नजरेने पाहत होती. तो तिच्या दिशेने सरकला. त्याचे विचित्र रूप पाहून गौरी मागे सरकू लागली. शिव तिच्या दिशेने सरकत होता. गौरी मागे सरकत आपले हात सोडण्याचा प्रयत्न करत होती. गौरीच्या पाठीमागे टेबल आलं तशी ती टेबलाला धडकून पडू लागली, पण शिवने तिला पकडले. स्वतःला त्याच्या इतकं जवळ पाहून गौरीने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि ती दूर जाऊ लागली. शिवने तिच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि म्हणाला, काही वेळापूर्वी तू म्हणाली होतीस देशमुख फॅमिलीशी तुझा काही संबंध नाही. गौरीने रागाने तोंड फिरवले तसं शिवच्या चेहऱ्यावर एक तिरकस हसू उमटलं. त्याने तिचे हात आणि तोंड उघडले आणि म्हणाला, जेवून घे. गौरीने त्याच्याकडे बघितलं तसं तो जेवणाकडे बोट दाखवत म्हणाला, रागाच्या भरात फेकून देण्याचा विचारही करू नकोस, नाहीतर ते फेकलेले जेवण जमिनीवरून उचलून तुला भरवेन, कारण मला तुला कोणत्याही परिस्थितीत जिवंत ठेवायचं आहे. आणि जेवल्यानंतर चेंज करून घे, कपाटात तुझे कपडे आहेत. असं म्हणत तो बाहेर गेला आणि दरवाजा लॉक करून घेतला. गौरीने जेवणाचे ताट पाहिले. तिने उचलून फेकायला सुरुवात केली, पण नंतर थांबली. आज तिने दिवसभर काहीही खाल्ले नव्हते आणि भूक खूप पण लागली होती. तिने काहीतरी विचार केला आणि मग जेवायला सुरुवात केली. सकाळी शिव घरी आल्यावर शालिनी त्याला पाहून आश्चर्यचकित झाली आणि त्याच्याकडे जात म्हणाली, तू बाहेरून कुठून येत आहेस आणि तू बाहेर गेलास कधी? थोड्या वेळापूर्वीच मला निखिलचा फोन आला होता म्हणून मी त्याला भेटायला गेलो होतो. तिला एकटं सोडून? शिव, आता तुझं वागणं बदल बाळा. आम्ही सगळेच तिच्यासाठी अनोळखी आहोत. इथे ती तुझ्याशिवाय कोणालाच ओळखत नाही, म्हणून तिला वेळ देत. कसलं? ही काय पद्धत झाली की पहिल्याच रात्री तू तिला एकटीला सोडून निघून गेलास? काकी, एवढंही काही झालं नाही आणि ती लहान बाळ नाहीये. अरे देवा, आता या मुलाला कसं समजावणार? चल सोड, जा आणि तिला उठव. थोड्याच वेळात शेजारच्या बायका येत आहेत तिला भेटायला. शालिनी म्हणाली. ठीक आहे, असं म्हणत शिव रूमच्या दिशेने निघाला. आत आल्यावर त्याला गौरी सोफ्यावर बसलेली दिसली. शिवने जेवणाचे ताट रिकामे असल्याचे पाहिले आणि तिच्या जवळ आला. तिच्या दिशेने हात पुढे केला, पण नंतर तो मागे ओढून वॉशरूममध्ये निघून गेला. तो परत आला तरी गौरी अजूनही झोपलेली होती. थोडा विचार करून त्याने जोरात दरवाजा बंद केला.
त्या आवाजाने गौरी घाबरून जागी झाली. तिने शिवकडे पाहिलं आणि लगेच रागाने तोंड फिरवलं. आंघोळ करून फ्रेश हो, काकी तुला बाहेर बोलावत आहे. यावर गौरीने काहीच उत्तर दिले नाही. मी काय बोललो ते तू ऐकलंस? गौरीने पुन्हा काहीच उत्तर दिले नाही आणि उठून वॉशरूममध्ये निघून गेली. शिवही बाहेर निघून आला. शैलेश बसून चहा पित होते. शिव त्यांच्याजवळ येऊन बसला. शैलेश यांनी त्याच्याकडे एक नजर टाकली आणि पुन्हा न्यूजपेपरमध्ये लक्ष घातले. दोघंही काहीच बोलले नाहीत. अभि आपल्या रूममधून बाहेर आला आणि दोघांकडे बघितलं. शिवला पाहून त्याच्या मनात पुन्हा एकदा वेदना उठली, पण आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवत तो हसला आणि त्याच्याकडे सरकत म्हणाला, गुड मॉर्निंग पप्पा. गुड मॉर्निंग भाई. शैलेश यांनी काहीच रिप्लाय दिला नाही, पण शिव त्याच्याकडे बघून हलकेच हसला. मग त्याच्याकडे लक्षपूर्वक बघत तो म्हणाला, अवी, तुझे डोळे लाल का आहेत? तुझा चेहराही उदास दिसतोय. तू रडत होतास का? दुसऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्यांना एक ना एक दिवस रडावंच लागतं, पण तो दिवस तुमच्यासाठी एवढ्या लवकर आला असेल असं वाटत नाही. शैलेश जेव्हा कठोर स्वरात म्हणाले तेव्हा शिव त्यांच्याकडे बघत म्हणाला, तुम्ही जो विचार करत आहात तो दिवस कधीच येणार नाही. मी माझ्या भावा बहिणींच्या डोळ्यात एकही पाण्याचा थेंब येऊ देणार नाही, कारण मी त्यांच्या वाट्याचे अश्रू आधीच ढाळले आहेत. शिव, हो कमॉन पापा. भाई, मी ठीक आहे. उशिरा झोपल्यामुळे माझे डोळे लाल दिसत आहेत, बाकी काही नाही. प्रकरण वाढत असल्याचे पाहून अवी म्हणाला. तेवढ्यात शालिनी तिथे आली आणि म्हणाली, सगळ्यांनी नाश्ता करून घ्या. सगळे येऊन बसले. शिव, तू माझ्या सुनेला तयार व्हायला सांगितलंस का? हो, मी शिवानीला सांगते तिला जाऊन बघायला, काही लागलं तर. यावर शिवने कोणतेही उत्तर दिले नाही. शालिनीने शिवालीला जायला सांगून तिच्याकडे गौरीसाठी नाश्ता दिला आणि तिला तयार करायला सांगितले. काही वेळाने शिवानी परत आली आणि म्हणाली की वहिनीने सांगितले की ती स्वतः तयार होईल. तिने नाश्ता केला आणि इतर तयारी सुरू केली. हे सगळं काय आहे शालिनी? तुला तुझ्या सुनेला कुठे घेऊन जायचं आहे का? शैलेश यांनी विचारले. नाही, तुम्हाला तर माहीतच आहे हे लग्न कसं झालं ते. शेजारच्यांना काही बोलायची संधी नको म्हणून मी काही बायकांना बोलावलं आहे. आजूबाजूच्या काही बायका सुनमुख बघायला येत आहेत. शालिनीने उत्तर दिले. काही वेळाने काही बायका घरी आल्या. शालिनीने त्यांना बसवले आणि शिवानीला गौरीला बोलवायला सांगितले. सगळ्या बायका येऊन शिवचं अभिनंदन करू लागल्या. तेवढ्यात शिव म्हणाला, काकी, मी ऑफिसला जात आहे, संध्याकाळी भेटू. अरे पण काकी, खूप महत्त्वाचं काम आहे, तर मला थांबायला सांगू नकोस. भाई, मी पण येतोय, अवी म्हणाला. चल. ते दोघेही निघायला लागले तसा गौरीने दरवाजा उघडला आणि बाहेर आली. सर्वांची नजर त्या दिशेने गेली तसे सर्वांचेच डोळे विस्फारले.
गौरीने अतिशय हलक्या रंगाचा ड्रेस घातला होता. ना बांग, ना बांगड्या, ना कोणताही मेकअप. हे बघून सर्वजण आपापसात बोलू लागले. शालिनीला काहीच समजत नव्हते. ती कधी शिवकडे तर कधी गौरीकडे बघत होती, जे एकमेकांकडे रागाने बघत होते. शालिनी गौरीजवळ येत म्हणाली, अरे हे काय बाळा, एवढीही घाई नव्हती, छान तयार होऊन यायला हवं होतं. तुला समजत नव्हतं तर मला बोलवायचं होतं. का, काय झालं? मी तयारच आहे. कोणाला भेटायला बोलावलं होतं? मग सगळ्यांकडे बघत त्यांच्याकडे येत, अरे तुम्ही सगळे मला भेटायला आलात तर भेटूया. माझं नाव गौरी आहे आणि मी या घरची नवीन सून आहे, पाटील साहेबांची बायको. अहो पाटील साहेब, तिथे का उभे आहात? सगळ्यांशी ओळख करून देणार नाही? गौरी हसत हसत म्हणाली. शिव तिच्याकडे रागाने बघत होता, तर बाकीच्या फॅमिली मेंबरना काहीच समजत नव्हते. शालिनी हळू आवाजात म्हणाली, शिव, हे सर्व काय आहे? ही मुलगी अशी का करते? तेवढ्यात गौरी सगळीकडे बघत म्हणाली, अरे तुम्ही लोक असे का बघताय? अच्छा, मी एवढ्या साध्या ड्रेसमध्ये का आहे असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? मी सुवासिनीचे अलंकार का घातले नाहीत याचं आश्चर्य वाटतंय? मी सांगते. तर असं आहे की ती विसरली. गौरीचं बोलणं मध्येच तोडत शिव बोलला आणि हसत हसत तिच्याकडे जात म्हणाला, हो ना, असंच आहे ना? गौरीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. ओ, आता समजलं. म्हणजे काल रात्री मी तुला एकटं सोडून गेलो म्हणून तू नाराज आहेस? पण स्वीटार्ट, अशा तक्रारी रूममध्ये करायच्या, असं सर्वांसमोर नाही. चल नीट तयार हो, मी तुला मदत करतो. शिव गौरीचा हात धरत म्हणाला. गौरीला वेदना जाणवू लागल्या तसं तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा हात झटकत म्हणाली, ओ रिअली स्वीटार्ट? कोण स्वीटार्ट? तीच का जिला तू जबरदस्तीने लग्न करायला भाग पाडलंस? एक गोष्ट लक्षात ठेव, तेव्हा माझी मजबुरी होती, पण आता नाही. शिवने तिचा हात पुन्हा धरला आणि रागात तिला तिथून घेऊन जायला लागला. काय झालं पाटील साहेब? सांग सगळ्यांना, कसं केलंस हे लग्न? एका लहान मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवून? शिवने तिला रूममध्ये नेले आणि दरवाजा बंद केला. गौरी त्याच्याकडे रागाने पाहत होती. शिव तिच्याकडे रोखून पाहत जवळ जात म्हणाला, हे सगळं काय होतं? तुला माझ्या काकीचा अपमान करण्याचा काही अधिकार नाही. का? काय झालं? वाईट वाटलं? पाटील साहेबांना वाईट वाटलं म्हणजे तुला वाईटही वाटतं? ग्रेट. गौरीही त्याचं ॲटिट्यूडने म्हणाली. बकवास बंद कर. हे आपल्या दोघांचं मॅटर आहे, तर आपल्या दोघांमध्येच राहू दे. माझ्या फॅमिलीला यामध्ये आणू नकोस. शिव तिच्या जवळ येत तिचा हात पकडून तिच्या डोळ्यात बघत म्हणाला.
हे बघून गौरी हसत म्हणाली, आश्चर्याची गोष्ट आहे, ज्या माणसाचे हात एका लहान मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवताना थरथरले नाहीत तो आपल्या फॅमिलीची एवढी काळजी करतो. जो एका मुलीची इज्जत पूर्ण जगासमोर बदनाम करतो तो आपल्या बहिणींचा एवढा आदर करतो. दोन दोन व्यक्तिरेखा साकारताना तू थकत नाही का? मला तुझी बकवास ऐकण्यात काहीच इंटरेस्ट नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की हे घर माझं आहे आणि मला जे हवं तेच इथे होईल. तू फक्त तेच करशील जे मला हवं. आणि यापुढे माझ्या फॅमिलीपैकी कुणालाही दुखावण्याचा विचार जरी केलास तरी मी तुला पश्चाताप करण्याची संधीही देणार नाही. तुझं अस्तित्व ज्यावर तुला एवढा अभिमान आहे माझ्या हातांनी चिरडून टाकेन आणि तुझं आयुष्य नरक बनवेन. समजलं तुला? शिव तिच्याकडे बघत म्हणाला. गौरी त्याच्याकडे बघत म्हणाली, पश्चाताप? पश्चाताप तर तुला होईल जेव्हा मी इथे या घरात राहून प्रत्येक क्षणी तुला चॅलेंज करेन. कारण मी कोणी फूल नाही की ज्याला तू तुझ्या हातांनी चिरडून टाकशील. मी ती ज्वालामुखी आहे जी तुझ्या हातालाच नाही तर तुझ्या पूर्ण अस्तित्वाला जाळून टाकेन. Your life is becoming hell Patil साहेब, हे माझं प्रॉमिस आहे. गौरी त्याला दूर ढकलत म्हणाली. शिवने तिच्याकडे बघितलं आणि हलकेच हसत म्हणाला, ज्याचं अस्तित्व ज्वालामुखीने बनलं आहे त्याला कुठलीही आग काय जाळणार? मी तर माझं घरटच ज्वालामुखीवर बांधलं आहे. शांतपणे एका आदर्श सुनेसारखी तयार होऊन बाहेर ये. नो. ऐकलं आहे की हे सर्व सुवासिनीचे अलंकार बायकोने घातले तर नवऱ्याला दीर्घायुष्य मिळते, पण मी प्रत्येक क्षणी तुझ्या मृत्यूची प्रार्थना करणार आहे. गौरी चिडूनच म्हणाली. शिवने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या जवळ येत म्हणाला, मनापासून प्रार्थना कर, पण मला कधी कोणाचे आशीर्वाद लागले नाहीत तिथे श्राप काय लागणार? आणि नशिबाने असं घडलं तर ते मी हसत हसत स्वीकारेन, पण तोपर्यंत तुझ्या भांगात माझ्या नावाचे कुंकू लागत राहील, कारण हा माझा हट्ट आहे आणि माझ्या जिंकण्याचा पुरावा आहे. एवढं बोलून त्याने कुंकू गौरीच्या भांगेत भरलं आणि स्माईल करत तिथून निघून गेला. तो जात असताना गौरी आश्चर्याने त्याच्याकडे बघत राहिली. दुसरीकडे गौरीचं असं वागणं बघून सर्वच थक्क होते. शैलेश, ज्यांना सगळं माहीत होतं, ते सगळ्यांना म्हणाले, माफ करा, तुम्हाला त्रास दिला, प्लीज तुम्ही आता या. त्यांचं बोलणं ऐकून सर्वजण आपापसात खुसूरफुसूर करत निघून गेले. त्या बायका निघून गेल्यावर शालिनी म्हणाली, हे सगळं काय चाललंय? मला तर काहीच समजत नाहीये, पण माझ्या सर्व लक्षात येते. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? शालिनीने आश्चर्याने विचारले. आता ज्वालामुखी घेऊन आला आहे तर अशा ठिणग्या उडणारच. तुझ्या लाडक्याने देशमुखांच्या मुलीशी लग्न केलं आहे.
आणि तेही जबरदस्तीने, शैलेश म्हणाले. हे ऐकून शालिनी म्हणाली, ही त्यांची मुलगी आहे? शिवने तिच्याशी लग्न केलं आहे? तो असं कसं करू शकतो? म्हणजे ज्यांच्यामुळे आपली फॅमिली तुटली त्या घरची मुलगी? नाही. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.